नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. चला तर ती डिटेलमध्ये पाहूयात. मित्रांनो, संबंधित पत्र हे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग मुंबई यांचे हे दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजीचे हे पत्र आहे. पहा, या पत्रामध्ये काय संदर्भ आहे डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. प्रति उपसचिव आस्थापना, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग. पहा, सर्व मंत्रालयातील प्रशासकीय विभागांना हे आदेश वजा पत्र आहे. विषय आहे सन 2024-25 निवडसूची वर्षात पदोन्नती कार्यवाही जलद गतीने. मित्रांनो, जलद गतीने करण्याबाबत हा विषय आहे. महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी तथा कर्मचारी यांची पदोन्नती कार्यवाही जलद गतीने करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. सदर कार्यवाहीचा जलद गतीने आढावा घेण्यासाठी पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील आपल्या विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी तथा कर्मचारी यांची पदोन्नतीची माहिती 7 दिवसाच्या आत सार्वजनिक प्रशासन विभागास सादर करावी ही नम्र विनंती. पहा, या ठिकाणी पत्र जे आहे ते निर्गमित झालेले आहे. लीना संखे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर बघा, हे अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांनी इलेक्शन झाल्यानंतर विधानसभेचं एक 100 दिवसाचा त्यांनी एक कार्यक्रम आखला होता. त्याच्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांची पदोन्नती असेल किंवा भरती असेल, हाही देखील विषय त्यांनी अजेंड्यावर घेतलेला आहे. त्याचाच भाग म्हणून 100 दिवसाच्या आतमध्ये सर्व राज्य शासकीय कर्मचारी विविध विभागांतर्गत वेगवेगळ्या विभागाच्या राज्य शासकीय कर्मचारी 100 दिवसामध्ये जलद गतीने, होय मित्रांनो, 100 दिवसाच्या आतमध्ये सर्व पदोन्नतीचे प्रकरणे निकाली काढण्यासंदर्भात सेवा ज्येष्ठतेनुसार सर्व प्रशासकीय विभागातील कर्मचाऱ्याची या ठिकाणी पदोन्नतीसाठी माहिती मागवलेली आहे. आशा करूयात मित्रांनो की पुढील साधारणतः 3 ते 3.5 महिन्यामध्ये, साधारणतः मार्च किंवा एप्रिलच्या एंडिंगपर्यंत जर कुठलं इलेक्शन नाही लागलं, आचारसंहिता नाही लागली, तर निश्चितपणे या 100 दिवसाच्या कार्यक्रमानुसार निश्चितपणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ही शासकीय कर्मचाऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की पदोन्नतीचा मार्ग या ठिकाणी त्यांचा मोकळा होईल. लवकरच सेवाज्येष्ठता सूची तयार होऊन विभागनिहाय किंवा डिपार्टमेंटनिहाय त्या ठिकाणी सेवाज्येष्ठता यादी तयार होऊन त्यांना सेवाज्येष्ठतेनुसार प्रत्येक विभागामध्ये कर्मचाऱ्यांना निश्चितपणे पदोन्नती मिळेल अशी आशा करूयात. मित्रांनो, अशा प्रकारचे वेगवेगळे शासकीय शासन निर्णय तसा आदेश यांची माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि <clears throat> bell आयकॉनला दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.